नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील आतील बांधकाम बांधकाम रचना कशी असावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या घरामध्ये सुख, समाधान व आनंदी आपले घर राहण्यासाठी आपण वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरातील रचना किंवा बांधकाम हे म्हणजे रचना किंवा बांधकाम हे कसे असावे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. आपण आपले घर हे नेहमी चौकोनी किंवा आयताकृती असावे. तसेच आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार हे पूर्व, पश्चिम, उत्तर व ईशान्य या दिशेला असावे. तसेच आपण आपल्या घरातील देवघर हे ईशान्य दिशेला असावे व आपल्या घरातील स्वयंपाकघर म्हणजे किचन हे आग्नेय दिशेला असावे व तसेच आपल्या घरातील जी मेन करता म्हणजे मास्टर बेडरूम म्हणजे हेड ऑफ फॅमिलीची बेडरूम ही नैऋत्य दिशेला असावी व आपल्या आपण आपल्या घरामध्ये लहान मुलांचे बेडरूम किंवा वयस्कर व्यक्तींचे बेडरूम हे वायव्य किंवा ईशान्य दिशेला ह्यांची बेडरूम असावी व आपल्या घरामध्ये टॉयलेट म्हणजे शौचालय म्हणजे संडास हा वायव्य किंवा पश्चिम दिशेला असावा. तसेच आपलं आपल्या घरातील जड वस्तू, साहित्य वगैरे ज्या वस्तू आहेत त्या आपण ज्या पृथ्वी तत्वाच्या दिशा मानल्या गेल्या त्या म्हणजे पूर्व, पश्च दक्षिण, पश्चिम व नैऋत्य या दिशेला ह्या जड वस्तू असाव्या व आपण आपल्या घरामध्ये जो राधाकृष्णाचा फोटो आहे, राधाकृष्णाचा फोटो हा वायव्य दिशेला असावा व आपण आपल्या घरामध्ये पैशाची तिजोरी किंवा कपाट हे नेहमी नैऋत्य दिशेला किंवा द पश्चिम किंवा दक्षिण भिंतीच्या शेजारी पैशाची कपाट किंवा तिजोरी ठेवावी. अशा प्रकारे ठेवावी की प ह्याची म्हणजे पैसे तिजोरी किंवा कपाटाचे तोंड हे नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला उघडेल अशा प्रकारे रचना असावी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील बांधकाम किंवा रचना कशी असावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.